मैं संतन को दास, संत मेरे मुकुट मणि. मैं संतन को दास, संत मेरे मुकुट मणी. मानवी देहाला जन्माल्यानंतर माणसाकडून काही उत्सव घडले पाहिजे, त्यामध्ये पहिला उत्सव घडला पाहिजे देवाचा एक. आणि नाही देवाचा उत्सव घडला तर साधूचा उत्सव प्रत्येकाच्या जीवनामध्ये घडला पाहिजे. याचं कारण देवाचा उत्सव का साजरा करायचा? जेने हा जीव दिला दान तयाचे करीन चिंतन जग जीवन नारायण गायन गुण तयाचे.
दान तयाचे करीन जगत जीवन.
ज्या विश्व मालकाने तुम्हाला या विश्वामध्ये जन्माला घालय, या मृत्यू लोकामध्ये जन्माला घातलंय, त्या विश्व मालकाच्या उपकारातून ऋणी होण्यासाठी आपण गोकुळाष्टमी साजरी करतो एक, आपण दत्त जयंती साजरी करतोय दोन, आपण हनुमान जयंती साजरी करतोय तीन, आपण रामनवमी रामनवमी साजरी करतोय चार.
वा
नाही देवाचा उत्सव घडला तर देव रागवत नाही, पण तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये साधूचा उत्सव का घडला पाहिजे? देवाचं वाक्य किती गोडे पहा. मैं संतन को दास, संत मेरे मुकुट मणी. आवाज नको जास्त झालाय, आवाज एकदम कमी ठेव. मैं संतन को दास, संत मेरे मुकुट मणी. अरे मी संतांचा दास आहे आणि संत माझे मुकुटमणी आहे. म्हणून साधूचा उत्सव केल्यानंतर, संतांचा उत्सव केल्यानंतर, भक्ताचा उत्सव केल्यानंतर माझा देव असा गदगद होतो. महाराज काय होतो? मी बोलतोय असं नाही, प्रमाण घ्या. देव सारावे परते, संत पूजावे आरते. हो संत पूजावे आरते, संत पूजावे आरते.
देव सारावे परते, संत पूजावे आरते, संत पूजावे आरते, संत पूजावे आरते.
देव सारावे परते, संत पूजावे आरते.
संत पूजावे आरते.
देव सारावे
परते.
संत पूजावे आरते. हो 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 पूजावे आरते, संत पूजावे.
देव सारावे परते, संत पूजा आरते, संत पूजावे आरते, संत पूजा.
देव सारावे परते, संत पूजावे आरते. देवाची पूजा करत असेल आणि एखादा महात्मा जर तुमच्या दरबारात आला तर शास्त्र सांगते देवाची पूजा बाजूला ठेवा, त्या साधूची पूजा करा. देवाची पूजा करण्यापेक्षा जास्त पुण्य त्या साधूच्या सेवेमध्ये लागते. तुम्ही पुण्यवान मंडळी आहात दादा की श्री रंगनाथ रंगनाथ दास स्वामीजी यांची पुण्यतिथी तुम्हाला आणि मला एवढी थाटामाटात करायला मिळते. खरं सांगू का महाराज, मी दररोज सांगतोय, जिंदगी में सपने तो हर कोई सजाता है, जिंदगी में सपने हर कोई सजाता है, लेकिन मेरा भगवान हर किसी का सपना कभी दूर कर दूर नहीं करता. मेरे दोस्त, किती गोड है पहा. जिंदगी में सपने तो हर कोई सजाता है, लेकिन मेरा भगवान हर किसी का सपना कभी <laughs> पूरा नहीं करता. उसी तरह इस धर्म मंडप में भी हर कोई आना चाहता है, लेकिन आता तो वही है जिसे मेरा भगवान बुलाता है. वाह, तुम्ही पुण्यवान मंडळी. आणि तुमचं सगळ्यात जास्त या सप्त्यातली पहिली गोष्ट मला कोणती आवडली माहितीये का? तुम्ही सात ते नऊ कीर्तन ठेवलं, नऊच्या नंतर जेवण ठेवलं.
वा.
तुम्ही पुढच्या वर्षी डॉक्टर साहेब असं करून पहा, सात ते नऊ जेवण ठेवा, नऊच्या नंतर कीर्तन ठेवा. मी तुम्हाला नारदाच्या गादीहून सांगतो, फक्त इथं एवढेच लोक सापडतील. सात पाच तीन दशकांचा मेळा. काही लोकांना कीर्तन ऐकायची इच्छा नाही हो डॉक्टर साहेब, पण बिचाऱ्यांचं कीर्तन संपल्याशिवाय जेवण नाही म्हणून इच्छा नसली तरी बसावंच लागतं ना, बरोबर आहे का नाही? म्हणून खूप सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलंय. अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची भूमिका मला तुम्हाला सर्व मंडळी समोर ठेवायची. थोडं लक्ष द्या माझ्या कीर्तनाकडे. जगद्गुरु तुकोबरायचा चार चरणाचा अभंग आहे. या अभंगामध्ये माझे जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्म्याच्या दरबारामध्ये उभे राहून पांडुरंगाला सांगतात, पांडुरंगा माझ्या जीवनातलं दुःख कमी कर. पहिला प्रश्न कीर्तनात प्रवेश करण्यापूर्वी करतो. जगद्गुरु तुकोबराय सारख्या महात्म्याच्या जीवनामध्ये, जगद्गुरु तुकोबराय सारख्या वैराग्यवान व्यक्तीच्या जीवनामध्ये असं कोणतं दुःख आलं असावं हो?
की तुकोबरायला ते दुःख पांडुरंग परमात्म्यासमोर व्यक्त करण्याची वेळ आली. दुःखाचे शास्त्रामध्ये तीन प्रकार आहे, थोडं लक्ष द्या कीर्तनाकडे. पहिलं दुःख आहे दारिद्र्याचं दुःख, दुसरं आहे पापाचं दुःख आणि तिसरं आहे गर्भवासाचं दुःख. हे तीन नसल कळले तर अजून तीन सांगतो. एक आध्यात्मिक दुःख, एक अधिभौतिक दुःख आहे, अधिक दैवी दुःख आहे. हे एवढे दुःख सांगून तुम्हाला दुःख देण्याचा माझा मुळीच हेतू नाही आहे. जसं जमल तसं सांगण्याचा प्रयत्न करू. पहिलं दुःख आहे दारिद्र्याचं दुःख.